दिनांक दोन सात दोन हजार पंचवीस रोजी अ, रात्री अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी उमदी पोलीस ठाणेस अ, गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चौऱ्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे नऊ कंसात चार तीन कंसात पाच अन्वये दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये मंगळवेढा विजापूर हायवेवरती एका पिकअप ट्रकमधून अ, पिकअप ट्रकच्या मागे एक स्विफ्ट येऊन त्यातून तीन अज्ञात इसम उतरून त्यामध्ये ड्रायव्हरच्या डोळ्यात स्प्रे मारून व साक्षीदाराच्या डोळ्यात स्प्रे मारून स- गाडीमध्ये असलेले बारा लाख शहात्तर हजार आठशे रुपये हे चोरून नेले होते. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर माननीय अ, पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री अ, श्रीमती कल्पना बारावकर मॅडम, अ, माननीय D Y S P Vipul Patil sir यांच्या आदेशाने आम्ही तपासाकरता दोन पथके स्थापन केली होती. सदरची पथके सांगोला मंगळवेढा हद्दीमध्ये अ, आरोपींचा शोध घेत होते. दरम्यान तपासामध्ये यातील गुन्हा हा प्रमोद शिंदे यानेच त्याच्या मित्र.